एवढं दळभद्री नियोजन याच्यापूर्वी मला वाटतं कुणीही केलं नसेल, कोणत्याही आयोगाने केलं नसेल, ते आता या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणजे उद्या या ठिकाणी पेपर आहे, उद्या पेपर आहे आणि आजच संध्याकाळी अजून काही विद्यार्थ्यांनी मेल बघितले असतील, काही विद्यार्थ्यांनी बघितले नसतील, काही जण या ठिकाणी सेंटरवर जाऊन बसलेले आहेत उद्या पेपर असल्यामुळं. तर या ठिकाणी दळभद्र्या यांच्या नियोजनाने अचानकपणे सांगितलेलं आहे की चुकीच्या उत्तरासाठी अर्धा गुण कट करण्यात येईल, negativemarking. म्हणजे जनरली negativemarking सरळ सेवेला नसतं आणि जाहिरातीमध्ये पण कुठंच नमूद केलेलं नव्हतं की negativemarking आहे आणि अचानक या ठिकाणी यांनी काय केलेलं आहे तर negativemarking दिले. आता उद्या विद्यार्थी भरभरून प्रश्न सोडवतील, सगळेच्या सगळे या ठिकाणी प्रश्न सोडवतील आणि सगळा सत्यानाश या ठिकाणी होणार आहे. तर आता मला वाटत नाही की प्रत्येकापर्यंत ही अपडेट पोहोचेल, प्रत्येकजण मेल चेक करायचा काय प्रश्नच उद्भवत नाही. आता हॉल तिकीट ऑलरेडी काढलं असतं, परीक्षेच्या अगोदर आपण हॉल तिकीट दोन तीन दिवस तरी कमीत कमी काढतोच, प्रिंट वगैरे काढून घेतलेले असते. आता परत मेल चेक चेक करायची काहीच गरज नाही आणि परत कोणीतरी असे अपडेट यूट्यूब टेलिग्राम पाहिलं ह्याची पण काही शक्यता वाटत नाही परीक्षेच्या अगोदर. त्यामुळं देव करो की त्यांच्यापर्यंत ही अपडेट पोहोचव. तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे अपडेट पोहोचवा मित्रांनो. सगळेच्या सगळे प्रश्न कृपा करून सोडवू नका. जे तुम्हाला या ठिकाणी फिफ्टी पर्सेंट तुम्हाला शक्यता वाटते तेवढेच प्रश्न सोडवा किंवा जे या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट वाटते तेवढे सोडवा. याच्यापेक्षा जास्त रिस्क घेऊ नका, कारण तुम्ही जर जास्त रिस्क घ्याल तर तुमचे जे पण प्रश्न बरोबर आलेले आहेत त्यातले तुमचे अर्धा गुण या ठिकाणी कट केला जाणार आहे. असा ह्यांनी या ठिकाणी नवीन नियम काढलेला आहे. नवीन या ठिकाणी त्यांनी काय केलं, तुम्हाला मेल पाठवलेले आहेत. तर आता आपण एवढंच करू शकतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती तुम्हाला शक्य असेल तेवढी या ठिकाणी पाठवा. negativemarking ला या ठिकाणी आता आपल्याला सामोरं जायचं आहे. बघूया आता नेक्स्ट काय अपडेट असेल मी तुम्हाला कळवेल. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अपडेट तुम्हाला भेटेल राहतील. बाकी अपडेट टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्हाला देईल. बाकी आपला समाज कल्याणचा पेपर आहेच, त्याला सुद्धा समाज कल्याण सुद्धा negativemarking येऊ शकतं. अजून काय तसं अपडेट दिलेलं नाही. तर त्याची प्रश्नपत्रिका मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तेवढी प्रश्नपत्रिका तुम्ही आवर्जून पहा. तीन प्रश्नपत्रिका दिली, तिन्हीच्या तिन्ही पहा. नक्कीच शेवटच्या दिवसामध्ये स्कोअर वाढायला तुम्हाला मदत होईल.